की ह्या निवडणुका परत एकदा व्हाव्यात, ते पण बॅलेट पेपरवर व्हाव्यात.
आपले चारही उमेदवार निवडून आले, हारले.
आमचे चारही निवडणुका जिंकल्या, पण काही काही आपले लाकूड तोडा येतो आणि त्या ठिकाणी लोकशाहीचा गळा कापला जातो.
पॅनल आला पूर्ण.
त्यामुळे आमचा आशाताईंना पराभव करण्यात आलेला आहे.
तुम्ही काय सांगणार?
साहेब, ते एकच सांगणार आहे, जिथं आलेले ते गिरीश महाजन, बस त्यांचं एकदम अगदी एकदम अगदी एकदम पूर्ण चुकलेलं आहे. त्यांनी आमचा न्यायाचा हक्क जो आहे त्यांनी डायरेक्ट घोटाळा करून त्यांनी दुसऱ्याला देऊन टाकलं. फक्त एवढं म्हणजे एवढंच प्रतिसाद आहे का?
तो आला आणि तेव्हाच मग विचार बदलण्यात आले.
गरीब माणसाने कधी वरती नाही उठावा का? तुमचं जर का एवढंच म्हणणं असेल तर सांगा, तुम्ही तुमचं इलेक्शन लढवा. जर का आम्हाला आमच्या न्यायाचा हक्क नाही मिळू शकत तर मग ती खड्ड्यात जाऊ द्या, ती सरकार पूर्ण खड्ड्यात जाऊ द्या, तुम्ही तुमचं नियोजन ठरवा. मग आम्ही आमचे मतदारसंघ उभेच नाही, आम्ही आमचं तर करू इलेक्शन. तुमचं अतिशय चुकतंय साहेब. तुमच्याकडे जर काय तुमच्याकडे अधिकार आहे ना, तर आमच्याकडे पण बघा, इथं काय जनता आलेली, काय लाखोनी जनता आली, फक्त न्यायाचा हक्क मागायला आलेली, बस.
लाखोने जनता आली आहे, ती जनता सांगेल तुम्हाला.
बाकी.
हुकुमशाही का लोकशाही? आम्हाला अधिकार नाही का आमच्या वस्तीमधून नगरसेवक निवडायची? आम्ही आमच्या एवढं यांनी नगरसेवक निवडण्याचा प्रयत्न केला, तो आम्हाला विजय झाला. आम्ही बातमी बघून स्टेडियमला आलो, तिथं आम्ही गुलाल उधळला आणि अचानक आम्हाला कळालं की आमचा नगरसेवक पडला. ही कोणती ही हुकुमशाही? आपण किती लढा दिलेला आहे, परत तेच करायचंय का आपल्याला? आमच्यावर हुकुमच करायचंय का तुम्हाला? आमच्यासाठी काय करायचं? आमचा नगरसेवक झालाच पाहिजे. आम्ही विजयासाठी स्टेडियमला त्या दिवशी पायी आलो, गरवारे ते स्टेडियम पायी आलो आणि तिथं आम्ही गुलाल खेळलो. कुठे गेला आमचा विजय? आमचा मत कुठे गेलं? आमचा
तुमचा आरोप कोणावर आहे? तुमचा आरोप कोणावर आहे?
नाही नाही, आमचा आरोप निवडणूक आयोगावर आहे, कारण की आम्ही घरून न्यूज बघून स्टेडियमला आलो होतो. न्यूज वाले तुम्ही आहात ना, तुम्ही आम्हाला खरं सांगता ना का खोटी न्यूज देता?
न्यूजवाल्यावर बोट ठेवलं म्हणे, खोटी बातमी दिलेली म्हणे त्यांनी, असं सांगितलं त्यांनी आम्हाला.
आमचा एवढाच आरोप आहे, आमचा विजय हे सरकारने मान्य केलंच पाहिजे आणि आशा प्रशांत खरात ही नगरसेवक झालीच पाहिजे. आमचा एवढं सरकारनं हात जोडून विनंती.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
घ्यायचंय का तुम्हाला?
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. रिकाउंटिंग, रिकाउंटिंग. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा, भारतीय राज्यघटनेचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? Recounting, recounting.
आम्ही लहान मोठ्याने आज 7-8 हजार मतदान आहे आमचं. आम्ही काही लोकांना मतदान दिलेलं नाही, आम्ही आमच्या भाऊला दिलेलं आहे आणि आमचा भाऊ आमच्या हक्काचा आहे. आम्ही लोक रोजाचे माणसं नाही, आम्ही त्याच्या घरचे माणसं आहे, आम्ही काळजीचे माणसं आहे. आमच्यासाठी दुःखात सुखात तो आमचा वाटा वाटून घेतो. आमच्या पोरा सोरा बाया सगट आमचं दुःख सुख तो वाटून घेतो. आम्हाला नगरसेवक तोच पाहिजे, आम्हाला नगरसेवक दुसरा नाही पाहिजे. आम्ही ओळखत तर नाही, पण आम्ही 5 वर्ष कोणाच्या तोंडाकडे बी बघणार नाही. पाहिजे तर आमचा भाऊच पाहिजे आणि रिकाउंटिंग ती झालीच पाहिजे तर झालीच पाहिजे, नियमात झाली पाहिजे. अरे अपना नगरसेवक कैसा हो, अरे अपना नगरसेवक कैसा हो.
त्या जागेवरती आमच्या सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे, हात खाली नाही करायचे. आपण न्याय मागण्यासाठी आलो आहोत, न्याय मिळाला पाहिजे. आशा खरात यांना न्याय मिळालाच पाहिजे. आशा खरात यांना न्याय मिळालाच पाहिजे. नगरसेवक आपल्या हक्काचा असतो, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी असतो, आपल्या समस्या सोडवण्यासाठी असतो. आणि जर एवढे लोक आपल्याला मतदान देत असतील आणि आपला नगरसेवक आपल्यापासून मत हिरावून घेत असतील तर हे जे काय होतंय ते सगळं चुकीचं होतंय. यासाठी आवाज उचलण्यासाठी 20 किलोमीटर सगळ्या माय माऊली, सगळ्या बंधू भगिनी पायी चालत आलेल्या आहेत आणि सरकारने याची कुठेतरी दखल घेऊन तात्काळ रिकाउंटिंगचा आदेश जाहीर करावा. यासाठी सर्व पब्लिक, सर्व मतदार आपण कोणी हिरावून घेऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज के दोन्ही हात वरती करून घोषणा द्यायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे कोण म्हणतं देत नाही, आशा खरात यांना न्याय मिळालाच पाहिजे. रिकाउंटिंग झालीच पाहिजे.
रिकाउंटिंग हा आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि त्याची जी काय फी आहे ती आम्ही भरण्यास तयार आहोत. त्यामुळे शासनाला आमची विनंती आहे की या मायबाप जनतेचा जी मागणी आहे ती आपण पूर्ण करावी, कारण की जनतेचा मत यावरती नगरसेवक निवडून येतो. जनता ठरवते की आमचा लोकप्रतिनिधी कोण असेल. त्यामुळे यांच्या
तुम्हाला विजयी केलं, नंतर पुन्हा पराभूत केलं, असं काही घडलं होतं?
हो, आमचं पूर्ण पॅनल अगोदर पहिल्यापासून तर एंडिंगपर्यंत लीडलं होतं आणि विजयी घोषित करण्यात आलेलं होतं की पूर्ण पॅनल निवडून आलेलं आहे आणि अचानक सांगितलं की अ कॅटेगरीतील आशा प्रशांत खरात ह्या पराभूत झालेल्या आहेत आणि BJPमध्ये ते निवडणूक आले निवडून आलेले आहेत.
नेमकी कसा काय गोंधळ झालेला होता आणि आता तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचलात, जिल्हाधिकाऱ्यांना काय निवेदन दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे की जो गोंधळ झालेला आहे मतमोजणीमध्ये तो पारदर्शकता नव्हती, आकडेवारी संशयास्पद आहे, आकडेवारी ह्या निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या मनाने टाकलेल्या आहेत, ते मतपेटीमध्ये नव्हते. त्यासाठी आम्ही फेरमतमोजणी घेऊन ते पारदर्शक मतमोजणी झाली पाहिजे यासाठी आम्ही पत्र दिले, परंतु त्यांची आमचं कुठल्याही प्रकार त्यांनी ऐकून न घेता मनमानी कारभार केलेला आहे. या विरोधात आम्ही अपील अधिकारी मनपा आयुक्त यांच्याकडेही पत्र पाठवलेलं आहे, एक टीम पण पाठवलेलं आहे आणि आम्ही कलेक्टर ऑफिस साहेब यांच्याकडे पत्र देऊन मतमोजणीची मागणी केलेली आहे.
तुमची मागणी मान्य न झाल्यावर तुमची काय?
आमची न्यायालयीन लढाई आम्ही लढू, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कारण की या चुकीच्या निर्णयामुळे आमच्या येथील दोन नागरिकांचे जीव गेलेले आहेत. अचानक ते माझ्या गळ्यात पडून रडले आणि चुकीचं होऊन त्यांनी जीव सोडलेला आहे.
काय किती मतदानाचा डिफरन्स होता त्यावेळी?
शक्यता 550 मतदानाचा डिफरन्स होता, परंतु त्यांनी आम्हाला 560 मतदानाचा डिफरन्स दाखवून आम्हाला पराभूत घोषित केलेला आहे. हे चुकीचं झालेलं आहे.
खरं तर तीव्र निषेध असा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येत कार्यकर्ते जे आहेत ते जमा झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे आंदोलन करण्यात येत आहे. पुन्हा एकदा फेरमतमोजणी व्हावी आणि प्रभाग 27 अ मध्ये आशा खरात या उमेदवार होत्या, त्यांची फेरमतमोजणी व्हावी अशी प्रमुख मागणी घेत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त जर बघितलं तर हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला आहे. हे आंदोलन केलेलं आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर थेट आम्ही कोर्टात जाऊ असा देखील इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. बबन सचिन सागर.
खबर भी असर भी सिर्फ एस ब्रेकिंग न्यूज पर। हम वही दिखाते हैं जो हकीकत हो, निर्भय और निडरता के साथ। आज ही चैनल को सब्सक्राइब करें। विज्ञापन देने के लिए संपर्क करें।